राम राम मंडळी, विरकरवाडी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान सुरू झालंय आणि या मैदानामध्ये आटी आणि तटीच्या लढती सुरू झाल्या. ते आता रंगत येणार आहे गटाची, त्यानंतर सेमीफायनलची आणि नंतर फायनलची. या मैदानामध्ये नुकतंच आता आपल्या सगळ्यांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या संगतीला जो paira होता विरकरवाडीचा मेहबूब, म्हणजे मागच्या काही दिवसापूर्वी सुद्धा ही जोडी लगातार पळत होती आणि लगातार गुलालत होती. आज बऱ्याच दिवसानंतर हा paira जुळून आला आणि 101% एकतर घरचं मैदान, होम ग्राउंडवर जेव्हा मॅच असते तेव्हा अजून ताकदीने खेळलं जातं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे विरकरवाडीच्या मेहबूबचं होम ग्राउंड आणि नवम हिंद केसरी bakasurला काय संपूर्ण महाराष्ट्रातील कुठलं बी मैदान असू ते त्याचं होम ग्राउंडच असतं. त्यामुळं जेवढ्या ताकदीने ही गाडी पळाली की नाही, एक नंबर गाडी पळाली आणि एक नंबर केला, म्हणजे गटाला आज एक नंबरच केला, इतकी सुट्टी गाडी निघून गेली. त्यानंतर नक्कीच आता सेमीला आणि फायनलला पण तेवढ्याच ताकदीने गाडी पळेल असं आपण आशा ठेवूया मित्रांनो. कारण मागच्या 3-4 मैदानापासून bakasurला गुलाल नव्हता आणि तो गुलाल आज घेण्याची एक चांगली संधी आहे खऱ्या अर्थानं. म्हणजे तो नेहमीच फॉर्ममध्येच असतो, फक्त काय होतं की दुसऱ्या गाड्या चांगल्या पळत होत्या, त्यामुळे मागच्या 2-3 मैदानामध्ये हार पत्करावी लागत होती. पण आज जशा प्रकारे त्याने गट काढला नाही, 101% आजचा गुलाल फिक्स आहे असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. राम राम.